हॅलो गाईज, तर बघा, जेव्हा पण आपण कुठे फंक्शनला जाणार आहोत किंवा कुठे वेडिंगला जाणार आहोत किंवा कुठेही पार्टीला जाणार आहोत तेव्हा प्रत्येक लेडीज जेव्हा साडी वेअर करते तेव्हा त्या साडीवरती काय ज्वेलरी परिधान करावी हे सगळ्यांना कळत नाही. बघा, साडीवरती आपण मंगलसूत्र हे तर आपलं कंपल्सरीच असतं. मग त्या मंगलसूत्रामध्ये सुद्धा खूप युनिक युनिक डिझाईन आलेले आहेत. तुम्ही तेच दररोजचं बोरिंग बोरिंग जे मंगलसूत्र आहे त्या डिझाईन घालण्यापेक्षा तुम्ही लेटेस्टमध्ये ट्रेंडिंगमध्ये चाललेले जे राईस पर्लच्या मंगलसूत्र आहेत ते जर तुम्ही वेअर केले तर त्याने तुमचा लुक अगदी खुलून दिसणार आहे. तुम्ही खूप स्टायलिश दिसाल, क्लासिक दिसाल आणि तुमच्याकडे अनेक ज्या काही दुसऱ्या इतर महिला आलेल्या आहेत ना त्या तुमच्या त्या मंगळसूत्राच्या डिझाईन पाहण्यासाठी अट्रॅक्ट होतील. ठिकाणी बघा, इमेजेसमध्ये तुम्हाला मी ज्या ज्वेलरी दाखवलेल्या आहेत अशा प्रकारे राईस पर्ल मंगलसूत्र हे सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू आहे. यामध्ये बघा पूर्ण ब्लॅक कलरची लाईन असते आणि फक्त जो पेंडेंट आहे तो पर्लमध्ये असतो. त्याचं जे इयरिंग आहे तेही पर्लमध्ये असतं आणि ते खूप तुमचा लुक क्लासिक दाखवतात. समजा तुम्ही ब्लॅक कलरची साडी वेअर केलेली आहे, त्याला गोल्डन बॉर्डर असेल किंवा मग तुम्ही ग्रे कलरची साडी वेअर केली असेल आणि त्याच्यावरती तुम्ही अशा ज्वेल अशा जे मंगलसूत्र आहेत ते जर घातले ना तर खरंच तुमचा लुक खूप हटके दिसणार आहे. यामध्ये तुम्हाला अनेक डिझाईन अवेलेबल आहेत आणि खूप छान छान पेंडंट आहे. तुम्ही डेली वेअरसाठी छोटे मिनी घंटल असतात ते घालता किंवा तुम्ही अगदी सिम्पल जे मंगलसूत्र आहे ते वेअर करता किंवा काही जण तर मंगलसूत्र घालतही नाही. पण जेव्हा कधी आपल्याला फंक्शनला जायचं असतं किंवा आपण कुठे एखाद्या पार्टीमध्ये चाललेलो असेल किंवा कुठलंही लग्नाला चाललेलो असेल तर तेव्हा आपण आवर्जून मंगलसूत्र वेअर करतो आणि तेव्हा जर तुम्ही हे राईस पर्लचे ट्रेंडिंगमध्ये चालू असलेले मंगलसूत्र वेअर केले ना तर खरंच तुम्ही चार चौघींमध्ये उठून दिसाल. इतक्या युनिक आणि खूप छान अशा डिझाईन त्याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातील. समजा एखादं लग्न असेल, एखादी पार्टी असेल तर हे जे मोत्याचे दागिने आहेत ना ते तुम्ही वेअर करू शकता. यामध्ये तुम्हाला कॉम्बो सेट मिळेल, म्हणजे जसं की मंगलसूत्र असेल त्याच्यामध्ये तुम्हाला मिनी गंठल मिळेल किंवा मग तुम्हाला त्याच्यामध्ये इयरिंग्स मिळतील, त्याचप्रमाणे तुम्हाला त्याच्यामध्ये ब्रेसलेट मिळतील, अंगठी मिळेल, म्हणजे सगळं काही मोत्याचं मिळून जाईल आणि ते खूप छान दिसणार आहे तुमच्यासाठी. या डिझाईनमध्ये तुम्हाला पिकॉक डिझाईन असेल, चंद्रकोर डिझाईन असेल अशा सुद्धा डिझाईन मिळतील. पारंपरिक कुडी डिझाईन, नथ डिझाईन हे सुद्धा तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. जेव्हा आपण नथ वेअर करतो ना तेव्हा तर आपला लुक खूप खुलून दिसतो. मयूर तन्मयी असे अनेक तुम्हाला unique unique design, unique unique त्याच्यामध्ये तुम्हाला जे पर्ल आहे त्याच्यामध्ये थोडेसे कलर डिफरंटसुद्धा मिळतील. वेग वेगवेगळे पेंडंट असतील, इयरिंग डिझाईन असतील, नथीच्या डिझाईन असतील आणि मंगलसूत्राच्या डिझाईन खूप युनिक मिळतात. त्याच्यामध्ये तुम्हाला बँगल्सही मिळतील. तर होपसो तुम्हाला ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि सर्व फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. Thank you.